22 जानेवारी 2024 रोजी उणे झालेलं उजनी धरण 25 जुलैपर्यंत उणे पातळी होती. पुणे जिल्ह्यातल्या पावसामुळे आता धरण 80% भरलंय. पाणीसाठा 160 TMC इतका झालाय. सध्या दौंडवरून 65,000 क्युसेकनं पाण्याची आवक येते. त्यामुळे उजनी धरण सोमवारी 100% म्हणजेच 117 TMC भरेल असा विश्वास जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. धरण पूर्ण भरल्यावर पुढील अंदाज घेऊन भीमा नदीतून पाणी सोडलं जाणार आहे. उजनी धरणात सध्या 79% पाणीसाठा आहे, अर्थात 42 TMC पर्यंत पाणी आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यात अद्याप असमाधानकारक पाऊस झाला नसून उजनी धरण परिसरात देखील कमीच पाऊस झालाय. पुणे जिल्ह्यातल्या पावसानं धरण आता 100% वाटचाल करत असल्याची स्थिती पाहायला मिळते. गतवर्षी धरण 66% भरलं होतं. उन्हाळ्यात उणे 60% झालं होतं. आता 2.5 कोटी युनिट वीजनिर्मितीचं उद्दिष्ट यंदा ठेवण्यात येणार आहे. उजनी धरणावर सोलापूर शहर, धाराशिव, कर्जत, जामखेडसह अनेक MIDCंना, साखर कारखान्यांना आणि गावांना उजनीचा आधार आहे. जिल्ह्यातील 1.5 ते 1.75 लाख हेक्टरला थेट उजनी धरणातून पाणी पुरवठा होतो. जिल्ह्यात ऊसाचं क्षेत्र वाढलं असून 40 पेक्षा अधिक साखर कारखाने सोलापूर जिल्ह्यात सुरू झालेत. अवघ्या 9 दिवसात उजनी धरणात 45 TMC पाणी साठलेलं आहे. 25 जुलैपर्यंत उणे पातळीत असलेलं उजनी धरण 10 दिवसातच 100% भरलंय. पुढील आठवड्यात उजनी धरणातील वीजनिर्मिती प्रकल्प सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. उजनी धरण सोमवारी 100% भरणार असल्याची माहिती जलसंपदा विभागाच्या वतीनं देण्यात आली.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.